नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझं कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेड येथे आयोजित बैलगाडा शर्यतीत बैल उधळल्यामुळे बैल प्रेक्षक गॅलरीत शिरला. प्रेक्षकांमधील एका लहान चिमुरडीसह चार जण जखमी. जखमींना रुग्णालयात उपचारासाठी केले दाखल. खेड येथील बैलगाडा शर्यतीत बैल उधळला, चिमुरडी जखमी. थरारक दृश्य. जखमी चिमुरडीसाठी खाकी वर्दीतील देव धावला. हवालदार संपत गीते यांच्या धाडसाला सलाम. मैदानात तीनशे मीटर धावून चिमुरडीला नेले खांद्यावरती. राजापूर शहरात जबरी चोरी, पोलिसांचा तपास सुरू. पाळत ठेवून चोरी झाल्याचा संशय. तर कांदिवली येथे रामलीलेचे खासदार गोपाळ शेट्टी यांनी केलं आयोजन. तर नवी मुंबईमध्ये दोन लाख लाडूंची तयारी, रामचंद्र नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजन. पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील हेदली या ठिकाणी राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आज या बैलगाडा स्पर्धा सुरू असताना तिसऱ्या राऊंडला बैल अचानक उधळून प्रेक्षकांच्या मध्ये शिरला. या सर्व झालेल्या घटनेमध्ये एक लहान चिमुरडीसह चार जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. दोन वेगवेगळ्या घटना अशा प्रकारच्या या स्पर्धेदरम्यान घडल्या, त्यामध्ये एकूण पाच जण जखमी झाल्याचं समजतंय. अचानक बैल प्रेक्षक गॅलरीमध्ये शिरल्यानंतर एकच धावपळ उडाली. सर्व जखमींना मदत ग्रुपच्या सदस्यांनी तसंच खेड पोलिसांनी रुग्णालयात दाखल केलेलं आहे.
त्या ठिकाणी कारवाई केली जाईल, लक्षात घ्या. तुम्ही पाहिलं छोट्या मुलीवर काय झालंय, तुम्ही सगळेजण ऐकत नसल्यामुळे या गोष्टी.
खेड तालुक्यातील हेदली येथे झेंडा दाखवताच बैलगाडा स्पर्धेचा दुसरा राऊंड सुरू झाला. लाल मातीचा धुरळा उडाला आणि त्या पाठोपाठ तिसऱ्या राऊंडसाठी बैलगाडा जात असताना अचानक बैलगाडा मालकाचं नियंत्रण सुटलं आणि बैल उधळून थेट प्रेक्षकांमध्ये शिरला. काही क्षणात नेमकं काय झालं हे कळलंच नाही. या दुर्घटनेत ही स्पर्धा पाहण्यासाठी आलेली एक चिमुरडी आणि एक प्रौढ व्यक्ती जखमी झाली. त्यावेळी त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी असणारे खेड पोलीस ठाण्याचे हवालदार संपत गीते यांच्या माध्यमातून खाकी वर्दीतला देव त्या चिमुरडीच्या मदतीला पोहोचला. बैलगाडा स्पर्धांच्या मैदानात कोणाची जाण्याची हिंमत नव्हती, मात्र या खाकी वर्दीतल्या हवालदार संपत गीते यांनी धाडसाने मैदानात धाव घेत त्या चिमुरडीपर्यंत पोहोचले आणि तिला खांद्यावरती घेऊन ते धावत सुटले. मैदान मोठे असल्याने जवळपास काहीच साधन नव्हते. हवालदार गीते हे दोनशे पन्नास ते तीनशे मीटर एवढे अंतर त्या चिमुरडीला खांद्यावरती घेऊन रस्त्याच्या दिशेने धावले आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेले मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी आपल्या रुग्णवाहिकेने त्या चिमुरडीला उपचारासाठी दवाखान्यात नेले.
वेळीच उपचार मिळाल्याने आता त्या चिमुरडीची प्रकृती उत्तम असल्याचं सांगण्यात आलंय. ही घटना रविवार दिनांक एकवीस रोजी खेडमधील हेदली गावात आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धेदरम्यान घडले. त्या जखमी चिमुरडीच्या मदतीसाठी खाकी वर्दीतील देवमाणूस हवालदार गीते आणि मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांचं सध्या कौतुक देखील होत आहे. कोकणच्या लाल मातीत आज खेडमधील हेदली गावात बैलगाडा स्पर्धांचा थरार अनुभवायला मिळाला. राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील हेदली गावात राज्यस्तरीय kokan केसरी बैलगाडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी राज्यभरातून अनेक बैलगाडा स्पर्धकांनी सहभाग घेतला. कोकणातील खेडमध्ये जवळच या बैलगाडा स्पर्धा होत असल्याने या स्पर्धेच्या ठिकाणी स्थानिकांसह इतर जिल्ह्यातील प्रेक्षकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या स्पर्धेचा शुभारंभ ओबीसी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष राज राजपूरकर यांच्या हस्ते झाले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुरेश उर्फ बारक्याशेठ बने, रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष कुमार शेट्टे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष दीपाली कोटवडेकर या देखील उपस्थित होत्या.
दापोली सरचिटणीस सर्व कुटुंब.
दापोली विधानसभा क्षेत्र आयोजित kokan केसरी बैलगाडा शर्यत ही राज्यस्तरीय आज आपण आपण हेदलीमध्ये आयोजित केलेली आहे. खरं बघितलं तर आपला मेन उद्देश असा होता की आज गोवंशाची राखण कोण करत नाही आहे, त्यासाठी लोकांनी राखण केली पाहिजे म्हणून आपण हा बैलगाडा शर्यत आयोजित करतो आहे. आणि याचं कुठेतरी चांगलं प्रत्यंत मला इथे ब दिसतं आहे, कारण आज आपण इथे हजारोने पब्लिक इथे पूर्ण क खेड तालुक्यातून नव्हे, चिपळूणमधून नव्हे, तर अख्खं रत्नागिरी आणि कोकणातून इथे आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यात मी जयंतरावजी पाटील साहेबांचं तरी मी मनापासून आभार मानतो की या एवढा आपल्या पहिल्या या kokan केसरी स्पर्धेसाठी ते प्रत्यक्ष इथे उपस्थित राहिले आणि आम्हाला आशीर्वाद दिला. या ही स्पर्धा आयोजित करण्याचा उद्देश असा आहे की आज गोवंशाची आपण जपणूक करत नाही. आज या बैलगाडा शर्यतीमुळे आपल्या तालुक्यामध्ये किंवा नव्हे तर आपल्या कोकणामध्ये पुन्हा एकदा बैलांची संख्या वाढतील, त्यासाठी गोवंश वाढेल, गायींची संख्या वाढेल, हाच एक मेन उद्देश आहे आणि मला वाटतं आज हा पूर्ण होतो आहे. ही एवढी मोठी स्पर्धा सहज शक्य नव्हती, यासाठी अनेक जणांनी आम्हाला सहकार्य केलं आणि सर्वात मोठं सहकार्य केलं ते आप आपल्या या कोकणवासियांनी. या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असंच प्रेम आणि आमच्यावर ठेवा. धन्यवाद.
आणि या मैदानचा दहा खाली पळाय निघाला.
आज या ठिकाणी हजारो प्रेक्षकांच्या भव्य उपस्थितीमध्ये कोकणामध्ये आज kokan केसरी राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा संपन्न होत आहे आणि या kokan बैलगाडी स्पर्धेला खेडच्या प्रतिसाद मिळालाच मिळाला, पण पूर्ण कोकणातून हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित राहिली.
पंधरा वाले गाड्या झुपा, दहा खाली पळाय निघाला. पंधराचे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या आणि दहा मधले राहिलेले बैलगाडी मालक आपली पळायची इच्छा आहे का? पळायची इच्छा नसेल तर अन्यथा गाड्या बाद करण्यात येणार आहे. आपण केवढ्या लांबून इथं आला विचार करा.
त्यात त्या त्यात माननीय जयंतरावजी पाटील साहेब या या कार्यक्रमात उपस्थित राहिल्यामुळे अनेकही उत्साह लोकांचा वाढलेला आहे.
अँब्युलन्सची व्यवस्था करणारे आमचे नेते प्रसाद गांधी यांचं आगमन झालं.
त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
नक्कीच या कार्यक्रमातून एक नवी दिशा या खेड दापोली विधानसभामध्ये जाईल ही मला अपेक्षा आहे.
ॲम्ब्युलन्स साहेब तुम्ही आलात त्याबद्दल आपलं स्वागत आहे. फक्त ॲम्ब्युलन्समध्ये बसण्याचा मान कुणाला मिळतो हा पाहावा लागेल. अतिरिक्त.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माणगावमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात गायीचं वासरू गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवारी माणगाव गळावाडी येथे घडली. सुदैवाने या हल्ल्यानंतर स्थानिकांनी धावाधाव करून या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यातून वासराची सुटका केली आणि या वासराचे प्राण देखील वाचलेले आहेत. मात्र या हल्ल्यामुळे जखमी वासरावरती दहा टाक्यांची शस्त्रक्रिया करावी लागली. पोल्ट्री व्यावसायिक पोल्ट्रीतील चिकन कापून राहिलेले वेस्टेज उघड्यावर टाकत असल्याने अशा पद्धतीच्या घटना घडत असल्याचं सध्या बोललं जाते. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवार मळावाडी येथे शेतात चारा खात असलेल्या विनय आडेळकर यांच्या खिल्लार जातीच्या वासरावरती या भटक्या कुत्र्यांनी अचानक हल्ला केला. सुमारे वीस भटक्या कुत्र्यांनी या वासराला जमिनीवरती पाडत त्याचे चावे घेत लचके तोडण्यास सुरुवात केली. त्यानंतर तेथील स्थानिक रहिवासी विहार आडेलकर, माया नानचे, सुषमा नानचे, भाऊ नानचे यांनी धाव घेत या कुत्र्यांना पिटाळून लावले. मात्र तोपर्यंत या कुत्र्याने या वासराच्या अंगावरती अनेक ठिकाणी चावे घेत त्याला गंभीर जखमी केले होते. त्यानंतर पशुवैद्यकीय श्री भाई यांनी या वासरावरती दहा टाक्यांची शस्त्रक्रियेसह जखमांवरती उपचार केले. दरम्यान गेल्या वर्षभरापासून भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून यापूर्वी या भटक्या कुत्र्यांनी पाळीव जनावरांवरती हल्ले करीत त्यांना गंभीर जखमी केले. पोल्ट्रीतील टाकाऊ वस्तू मळावाडी परिसरात टाकत असल्यामुळे भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलेला आहे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनानेही लक्ष वेधण्यात आलेले होतं, मात्र अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीने पोल्ट्रीतील टाकाऊ वस्तू उघड्यावरती टाकणाऱ्यांना समज द्यावी, तसेच या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता स्थानिक ग्रामस्थांमधून केली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर शहरातील समर्थनगर भटाळी येथील सेवानिवृत्त शिक्षक विजयकुमार पंडित यांचे राहते घर फोडून अज्ञात चोरट्यांनी चार ते पाच लाख रुपये किमतीच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी केली. ही घटना शनिवार दुपारी अडीच ते रात्री साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान घडली. भर लोकवस्तीत झालेल्या चोरीने राजापुरात एकच खळबळ उडालेली आहे. या कालावधीत पंडित घर बंद करून कळसवली येथे काही कामानिमित्त गेले असताना ही चोरी झाली आहे. या प्रकरणी विजयकुमार पंडित यांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. अधिक तपासासाठी श्वान पथक देखील दाखल झाले असून राजापूर पोलीस या चोरीचा सध्या तपास करतायत. भाजप सरकार हे कोकणवरती अन्याय करणारं सरकार असल्याचं प्रतिपादन आमदार वैभव नाईक यांनी केलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वायंगणी आणि तोंडवली गावात विविध विकास कामांच्या भूमिपूजनाप्रसंगी आमदार नाईक यांनी हे प्रतिपादन केलेलं आहे. गावची सत्ता ग्रामस्थांनी शिवसेनेकडे दिल्यानंतर येथील विविध विकास कामे मार्गी लावण्यात यश आलं. वायंगणी गावामध्ये विविध योजनेमधून विकास कामांसाठी पंचावन्न लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला. तोंडवलीमध्ये इतर विकास कामांबरोबरच धूपप्रतिबंधक बंधारा बांधण्यात येत आहे. वायंगणी आणि तोंडवली गावामध्ये विविध विकास कामांची भूमिपूजने आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानत सत्कार देखील केला. यामध्ये वायंगणी नळेकरवाडी येथे श्री स्वामी समर्थ मठाच्या बाजूला सभामंडप बांधणे दहा लाख, वायंगणी भटवाडी ते पाटवाडी येथे स्ट्रीट लाईट बसवणे पाच लाख, वायंगणी घाडीवाडी ते नांदी हायस्कूल रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे सव्वीस लाख, तर घाडीवाडी येथे स्मशानभूमी स्ट्रीट लाईट बसवणे पाच लाख, तसंच वायंगणी तळीवाडी येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळपाणी पुरवठा योजनेची टाकी बांधणे, हिरले वायंगणी ग्रामपंचायत क्रमांक एक्केचाळीस डांबरीकरण करणे पाच लाख, वायंगणी गावराखा येथे गणेशघाट बांधणे निधी चार लाख, त्याचबरोबर तोंडवली वरची वाघेश्वर मंदिर ते गांगो मंदिर करंजेवाडी येथे संरक्षक भिंत बांधून रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे निधी सहा लाख सत्तावन्न हजार रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामांची भूमिपूजन करण्यात आले आहे. याप्रसंगी तोंडवली येथे शिवसेना मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, विभाग प्रमुख समीर लब्दे, आचरा समन्वयक मंगेश टेमकर, तोंडवली सरपंच नेहा तोंडवळकर, उपसरपंच हर्षद पाटील, संजय केळुसकर, युवासेना शाखा प्रमुख राजा पेडणेकर आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. पोलादपूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत भोगाव खुर्द हद्दीत भरगच्च अशा विकास कामांची भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भोगाव कातळी मुख्य रस्ता नव्वद लाख रुपये, भोगाव खुर्द भैरी कुंभळजई रस्ता वीस लाख रुपये, चंद्रकांत पार्टे यांच्या घराकडे जाणारा रस्ता पंधरा लाख रुपये, येलंगेवाडी ते मणवेधा रस्ता पन्नास लाख रुपये या एकूण एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या रस्त्यांचं भूमिपूजन आमदार भरत गोगावले, माजी राजीव उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख निलेश आहिरे, जितू सावंत, सतीश कदम, लक्ष्मण मुरे, सरपंच प्रियांका कदम, उपसरपंच कुंदा चिकणे, सरपंच संघटनेचे अध्यक्ष राकेश उतेकर, माजी उपसरपंच दगडू कदम, सदस्य सुरेश कदम, चंद्रकांत चिंगडे, प्रभाकर कदम, नारायण कदम, बाळाराम उतेकर, गणपत कालप आदी शिवसैनिक व ग्रामस्थ यावेळेला उपस्थित होते.
चांगला रस्ता आपल्या हद्दीतून चाललाय टनेलच्या बोगद्याच्या रूपाने. त्यानंतर आपली पाण्याची योजना असेल, अंतर्गत हे रस्ते जेवढे त्यांनी जे काही खराब केलेले ते सगळे तर करून देतोयच आपण, परंतु त्याच्या व्यतिरिक्त शासनाच्या माध्यमातून आपल्याला जेवढं जेवढं करायचं आहे तेही आपण करतोय. जसे आता बोर्डावरती लिहिले ते आपण शासनाने टाकलेले पैसे आहेत, आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेले, आम्ही सुचवलेले. आणि तो एक रस्ता येलंगेवाडीपासून आमच्या शिवाजीच्या गावापर्यंत आपण नेतोय. एक टप्पा आपण आता पहिला टाकलेला आहे, तर त्याला काहीतरी ग्रह लागलेले आहेत, ग्रह दिशा, ते ग्रह काढू, नाहीतर मग त्याला वाढू, काय करायचं ते. त्याचं कारण म्हणजे शेवटी जर माणसं आपण आहोत, एकमेकाने एकमेकाला समजून नाही घेतलं तर तुम्हाला माणसाचा अवताराचा काय उपयोग नाही आहे. कारण गेले अनेक वर्ष तिथली लहर रहदारी आहे की असं नाही की बाबा हा नवीनच आता आमचं चोंडा खराब करतोय, काय करतोय, अशातला भाग नाही आहे. परंतु जे काय असेल ते तुम्ही तुमचं काम कॉन्ट्रॅक्टरनी सुरू करावं, पुढं काय असेल त्याला आम्ही सामोरं जाऊ, त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. म्हणजे तो रस्ता दोन्हीकडनं घेतोय आपण, शिरवलीच्या मोल्याच्या तिथून पण घेतोय आणि इकडून पण, दोन्हीकडनं. ते काय बुवा मला दिसलं कुठं तरी ते, हा आहेत मंडळी. काय तर मंडळी, जो आम्ही शब्द दिले तो आम्ही पुरे करतोय, तर आम्ही हटणार नाही. पण तुम्ही शब्द नंतर पाच वर्षांनी आशीर्वाद देताना हात इकडे तिकडे होता कामा नये, आता मग हाताला अवतार भरल, लक्षात ठेवा, वतरान भरल, वतरान अवतार नाही, नाही का? त्याचं कारण आहे म्हणजे एका एका गावाला एक एक दोन दोन कोटी रुपये आम्ही देतोय. असं नाही की बाबा पाच दहा लाख रुपये दिले तुमचं हे करतोय. मग आम्ही काय सांगतोय, तुमचं पाच वर्षात एकदा आशीर्वाद द्यायचा आहे आणि पाच वर्ष आम्ही तुमची सेवा करतोय वेगवेगळ्या स्वरूपातून, म्हणून तुम्हाला आम्ही सांगतो. तर जे काय इतर पण मंडळी आहेत त्यांना सांगा की आता आपण सरकार आपला मुख्यमंत्री आमदार मी आहे, त्यामुळे माझं कर्तव्य आहे या संपूर्ण भागाभागात. ते काय आता दरेकर मामा आले ते तर कुठल्या कुठंच रस्ता न्यायला सांगता येईल. एकतर आपण
नवीन आता पुन्हा मुख्यमंत्री साहेबांनी पुन्हा पन्नास कोटी रुपये आमदारांना आपल्याला पोला महाड पोलादपूर विधानसभासाठी दिले. आपल्या वाट्यावरती दहा कोटी आले, पाच कोटी व्ही आर रोडला, पाच कोटी ओडीआर रोडला. आपले रस्ते शिल्लक नाही राहिले. बघा, एक दिवस असा होता, होता बाबा भाई तुम्ही नवीन काय सुचू नका त्या रमेशला घेऊन, म्हणजे गाडी घेऊन जायला परत काहीतरी यादी घेऊन. व्ही आर रोड म्हणजे त्याला शासनाचा क्रमांक पाहिजे. हा, ओडीआर रोड म्हणजे इतर जिल्ह्याला मिळणारा रस्ता आहे, त्याचा क्रमांक पाहिजे, असेच रस्ते आहेत. आता जे क्रमांक सापडले मागच्या वेळेला राकेशने शोधून दिले, इकडचं तिकडं तिकडे तिकडे लावले सगळे, ती एक कला आहे. अशोक तिथे रितसर शोधायला गेलो तर ते वेगळं आहे. परंतु तुम्ही कागदाला कागद, आता ग्रामसेवक मॅडम या ठिकाणी आहेत, इथे कसं आहे, कागदाला कागद लागला पाहिजे. प्रशासन काय बघतं की हा रस्ता शासनाच्या आराखड्यामध्ये मंजूर आहे का, आणि मग तो सगळं जुळवल्यानंतर आज कोट्यवधी रुपयाची कामं तुमच्या इथे पडली. तर म्हणून या अखंड कोंडी विभागामध्ये काल मला एका कार्यकर्त्याने कुडपणला जाताना विचारलं, आमचा ज्ञानेश्वर मोरे, की तुम्ही आम्हाला काय दिलं कोंडी विभागात, कामच नाही आमच्याकडे. तर म्हणजे उद्या सकाळी भोगवलं आहे, उद्या सकाळी भोगवला मला अकरा वाजता बराबर माझ्या गाडीमध्ये आहे. मग त्या ठिकाणी ते प्रस्तावनेमध्ये तिथला माजी सरपंच वाचील कामं किती दिलीत ती, आणि मग कामं नुसती दिली घरी बसून मिळत नसतात, कामाचा पाठपुरावा केला पाहिजे, ते मागं सतत राहिलं पाहिजे, सतत त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. त्यासाठी ग्रामपंचायत निवडून देताना सक्षम लोक, हुशार लोक आपण या ठिकाणी अनुभवी लोक निवडून दिली तर त्या ग्रामपंचायतीचा विकास होतो. म्हणून भोगावला जवळजवळ.
श्री भोगा बुद्रुक इथे एक आपण भूमिपूजन सोहळा व उद्घाटन सोहळा तीस एक दोन हजार बावीस रोजी संपन्न केला होता. साधारण त्या रस्त्याचं आणि त्या कामांचं कॉस्ट होती एक कोटीपर्यंत आणि एक कोटीचं काम पूर्ण करून त्यांचा उद्घाटन सोहळाही आपण ते दिमागदार पद्धतीने त्या कार्यक्रमामध्ये पार पाडला. त्या अनुषंगाने काही वर्षांनी एक साधारण वर्षभराने आमच्या ग्रामपंचायतीचं इलेक्शन लागलं. इलेक्शन झाल्याच्या नंतर लोकांना आपण उत्तर विकास कामाने दिलं आणि लोकांनी आपल्याला उत्तर शंभर टक्के दिलं. सातच्या सात नव्हे तर आठच्या आठ सदस्य शिंदे गटाचे आहेत. ही पोच पावती आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला भेटलेली आहे. असो असे अनेक विकास कामे. सध्या नल पाणी पुरवठा योजना भोगाव बुद्रुक जलजीवनमधून पासष्ट लाखाची योजना काम चालू आहे. जवळजवळ नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आदिवासी वाडी पंचवीस लाखाची नल पाणी पुरवठा योजना काम वीस टक्के पूर्ण झालेलं आहे. जवळजवळ हे एक कोटी पंच्याहत्तर लाखाची योजना साधारण भोगाव ग्रामपंचायतमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये अडीच कोटीची कामं ही प्रगतीपथावरती आहेत. काही दिवसामध्ये आता सर्वच प्र-, प्रस्तावनेमध्ये सर्वच सांगायचं असतं. ग्रुप ग्रामपंचायत भोगाव खुर्द या कार्यालयाचं चाळीस लाखाचं काम काही दिवसामध्ये आपल्या, आपल्याकडे येत आहे. अंतर्गत रस्ते आहेत, स-, सभागृह आहे, वॉल कंपाऊंड आहे, शाळा संरक्षण भिंत आहे. ह्या सर्वांची कॉस्ट साडेतीन लाख म्हणजे जवळजवळ ह्या वर्षी भोगाव ग्रामपंचायती ह्या वर्षी होणारी कामं साडेसहा कोटीची होतील. हा. आणि ह्याला भाव बंधारे बंधारे एक पंच्याहत्तर लाख, एक सदुसष्ट लाख असे हे दोन बंधारे त्याच्यामध्ये कन्वर्ट केलेले आहेत. असे साडेसहा कोटीची प-, ह्या ग्रुप ग्रामपंचायत भोगाव खुर्दमध्ये विकास कामे होत आहेत. सध्याच्या स-, परिस्थितीमध्ये आम्ही असं
अयोध्येतील श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेचा उत्साह नवी मुंबईत शिगेला पोहोचलाय. स्वर्गीय रामचंद्र नाईक प्रतिष्ठान यांच्या वतीनं नवी मुंबई, ठाणे आणि मीरा भाईंदर येथील मंदिरांमध्ये तब्बल दोन लाख लाडूंचं वाटप प्रसाद म्हणून करण्यात येणार आहे. तसेच नवी मुंबई शहरामध्ये मंदिरांमध्ये प्रसाद वाटप केला जाणार आहे. नवी मुंबई शहरामध्ये लाडू बनवण्याची तयारी युद्धपातळीवरती सुरू झाली आहे. मोतींचे लाडू प्रसादाच्या रूपात प्रत्येकाच्या घरामध्ये जाणार असल्याची माहिती माजी खासदार संजीव नाईक यांनी दिली आहे.
अ, निश्चितपणे या ठिकाणी रामचंद्रजी निवा नाईक प्रतिष्ठान यांच्या वतीनं, म्हणजे आमच्या आजोबा ज्यांच्या नावातच राम होता आणि म्हणून या ठिकाणी पाचशे वर्षानंतर प्रभू राम हे पुन्हा या ठिकाणी अवतरत आहेत, ही भावना प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे. माननीय प्रधानमंत्री साहेबांनी सांगितलं होते की हा उत्सव दिवाळीसारखा उत्सव साजरा व्हायला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही दीप, पताका आणि रामप्रसाद या नावानं या ठिकाणी रामप्रसाद आम्ही सर्वांना देऊन त्यांच्या आनंदामध्ये सहभागी सर्वजण होणार आहोत. आणि मला वाटतं की सर्वांनी उद्या दिवाळी साजरी केली पाहिजे आणि हजारोच्या संख्येमध्ये, लाखोच्या संख्येमध्ये सर्व ठिकाणी आपल्याला नवी मुंबईमध्ये हा सण साजरा होतोय असा दिसेल. दोन लाखापेक्षा जास्त हे मोतीचूर लाडू सर्वांना प्रसाद म्हणून वाटप होईल. आमचे सर्व सहकारी कार्यकर्ते हे स्वतः येऊन या ठिकाणी लाडू वाळतायत, म्हणजे ही एक भावनाच आहे आणि ती भावना सर्वांना स्फूर्ती देते. भविष्यामध्ये असं वातावरण आपल्या सर्वांना सर्वीकडे बघायला मिळेल. जय श्रीराम.
निश्चितपणे ही सेवाच आहे. आज कुठे इथे जात, धर्म, पंथ, भाषा काही नाही, फक्त राम आणि फक्त राम हीच भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी हा उत्सव हा कुठल्या समाजाचा, जाती, धर्माचा नाही, हा रामाचा उत्सव आहे आणि पूर्ण जगभरामध्ये होईल आणि उद्या आपल्याला ते बघायला मिळेल. जय श्रीराम.
अयोध्येत बावीस जानेवारी रोजी होत असलेल्या प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत आज कुडाळ शहरात भव्य मिरवणूक काढून श्रीराम मंदिरात महाआरती करण्यात आली. शिवसेना शाखा कुडाळ ते म्हापसेकर तिठा पिंगुळी येथून कुडाळ बाजारपेठ मार्गे श्रीराम मंदिर हॉटेल गुलमोहरपर्यंत श्रीराम यांच्या प्रतिमेची मिरवणूक व मोटारसायकल रॅली काढली. यावेळी शिवसैनिकांनी श्रीराम नामाचा जयघोष करीत जल्लोष साजरा केला. मिरवणुकीत राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचा चित्ररथ देखावा साकारण्यात आला होता. त्यामुळे कुडाळ शहरात उत्साहाचं वातावरण होतं. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, तालुका प्रमुख राजन नाईक, तालुका संघटक बबन बोभाटे, माजी उपसभापती जयभारत पालव, शहर प्रमुख संतोष शिरसाट, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, उपतालुका प्रमुख बाळा कोरगावकर, उपतालुका प्रमुख सचिन कदम, महिला तालुका प्रमुख स्नेहा दळवी, मथुरा राऊळ, माजी सभापती श्रेया परब आदींसह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व रामभक्त मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबरी पाडणाऱ्या हिंदूंचा आम्हाला अभिमान आहे. बाबरी पाडणाऱ्या शिवसैनिकांचा अभिमान आहे.
अयोध्येतील श्रीराम मंदिराचं उद्घाटन आणि रामलल्लांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेकडे अवघ्या देशभरातील रामभक्तांचे डोळे लागले आहेत. येत्या सोमवारी अर्थातच बावीस जानेवारी रोजी हा सोहळा पार पडणार आहे. हा क्षण याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी काही जणांनी अयोध्येकडे कूचही केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील जनतेला दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केलंय आणि याच पार्श्वभूमीवरती रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील बाजारपेठेमध्ये श्रीरामाचे मोठमोठे बॅनर, भगवे पताका, झेंडे लावून महाड बाजारपेठ भगव्या पताकांनी सजलेली पाहायला मिळते. काहींनी तर आपल्या घरासमोर रांगोळ्याही काढण्यासाठी तयारी केलेली आहे. महाड नगरीमध्ये उद्या भव्य अशी शोभायात्रा संपूर्ण महाड नगरीत काढण्यात येणार असल्याची माहिती सध्या नागरिकांनी दिली आहे. बावीस जानेवारीला अयोध्येत रामलल्ला विराजमान होणार असून या निमित्ताने संपूर्ण देशात आनंदाचं वातावरण पसरलंय. देशातील प्रत्येक गावागावामध्ये अनेक उपक्रम घेऊन आनंद उत्सव साजरा करण्यात येतोय. त्याच अनुषंगाने रविवारी सकाळी सहा वाजता रायगड जिल्ह्यातील म्हसळा शहरामध्ये ग्रामदैवत धावीर महाराज मंदिराच्या पटांगणात एक ते पंधरा, सोळा ते पस्तीस आणि छत्तीस ते पन्नास आणि एक्कावन्न वर्षापुढील वयोगटामध्ये सूर्यनमस्कार मारण्याच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये समीर दिवेकर यांनी एकशे त्रेपन्न सूर्यनमस्कार मारून प्रथम क्रमांक तर एकशे एक्कावन्न सूर्यनमस्कार मारून सुशील यादव यांनी द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे.
अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर होतंय, आपलं रामलल्लाचं बालप्रतिष्ठापना होणार आहे तिथे. त्यानिमित्ताने हिंदू ग्रामस्थ मंडळ म्हसळा यांच्या वतीने सूर्यनमस्कार स्पर्धा आपण आयोजित केली होती. त्या स्पर्धक स्पर्धेमध्ये पंचवीस स्पर्धक आपण भाग घेतले होते. त्यामध्ये वयवर्ष पंचवीस पंधरा ते पंचवीस, पंचवीस ते पस्तीस आणि पस्तीस ते पन्नास आणि पन्नास पुढील असा वयोगट होता. त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये हिंदू ग्रामस्थ मंडळाने अतिशय चांगली मेहनत घेतली आणि तो कार्यक्रम आपण यशस्वीरित्या पार पडला. ही स्पर्धा आम्ही वर्षानुवर्ष घेण्याचा असा मानस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये आपण हनुमंताचीही कृपा करायला हवी, त्याचाही व्यायाम करायला हवा. प्रभू रामचंद्रांचीही कृपा करून आपण आशीर्वाद घेण्यासाठी ही आम्ही शरीराची जोपासना करण्यासाठी हा पूर्ण उपक्रम हाती घेतला होता. जय श्रीराम.
कांदिवली येथे खासदार गोपाळ शेट्टी यांनी भगवान श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त रामलीलाचं आयोजन केलं होतं. रामलीला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने लोक देखील आले होते. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून एल ई डी स्क्रीनद्वारे ही रामलीला सादर करण्यात आली. तसेच या कार्यक्रमात अयोध्येतील कारसेवकांचाही सन्मान करण्यात आला आहे.
अच्छा अपराधी निकल रहा है तू। हम उस माई के लाल नहीं जो हौवे से बहका जा।
दोषी है, सच्चा अपराधी तो मैं हूँ।
आता वेळ झाले माझं कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची. मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.